नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचा nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी एका सरळ सेवा भरतीबाबतची माहिती पाहणार आहोत. ही सरळ सेवा भरती कोकण विभागासाठी असणार आहे. तर यामध्ये कोणताही विद्यार्थी आपला अर्ज भरू शकतो, पण ही भरती कोणत्या पदासाठी निघालेली आहे आणि जे एकूण किती जागा असणार आहे याबाबतची संपूर्ण माहिती. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर, पुणे विभाग, अमरावती विभाग, नाशिक विभाग आणि नागपूर विभाग या सर्व विभागाची भरती निघालेली होती. फक्त कोकण विभाग या ठिकाणी राहिलेला होता. तर कोकण विभागामध्ये सर्वात जास्त जागेची भरती ही निघालेली आहे. ही भरती आहे लेखा कोशागार विभागामधली एकूण जागा आहे एकशे एकोणऐंशी. विभागामध्ये कमी जागा होत्या, पण यामध्ये सर्वात जास्त जागा आहे एकशे एकोणऐंशी. ठीक आहे, तर आता आपण पाहणार आहोत याची पात्रता काय मागितली आहे आणि कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे. तर तर बघा मित्रांनो, संचालक लेखा कोशागार कोकण विभाग, ती यामध्ये तर यामध्ये बघा मुंबई व अधीनस्थ जिल्हा कोशागार कार्यालय ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा समावेश होतो कोकण विभागामध्ये. तर तुम्ही जागा बघून घ्या, टोटल एकशे एकोणऐंशी जागा आहे आणि यामध्ये एस सी बत्तीस आहे, एस टी चौदा, विजा सहा, भजब सहा, भजक पाच, भजड चार, ओ बी सी छत्तीस, युमाप्र तीन, ई डब्ल्यू एस एकवीस, ए सी बी सी एकवीस, ओपन कॅटेगरी एकतीस. सर्वात जास्त जागा या ठिकाणी निघालेल्या आहे. आणि यामध्ये हँडिकॅपच्या पण जागा दिलेल्या आहे, हे पण अर्ज भरू शकतात. माजी सैनिक पण आहे या ठिकाणी, महिला, अनाथ, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त सर्वच विद्यार्थी या ठिकाणी आपल्या जागा चेक करून अर्ज भरायचा. टोटल एकशे एकोणनव्वद जागेसाठी ही भरती निघालेली आहे. तर बघा मित्रांनो, पदाचं नाव आहे कनिष्ठ लेखापाल. वयोमर्यादा आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर, लक्षात ठेवायचं, कोणत्याही शाखेतील पदवीधर, इंग्रजी टायपिंग चाळीस किंवा मराठी टायपिंग तीस, दोनपैकी कुठलंही एक टायपिंग असेल तरी तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. दोन्ही टायपिंगची या ठिकाणी गरज नाही. मराठी तीस असेल तरी चालेल किंवा इंग्रजी चाळीस असेल तरी चालेल. तर याची वयोमर्यादा बघून घ्या, एकोणीस ते अडतीस वर्षापर्यंत, लक्षात ठेवायचं, एकोणीस ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला. ठीक आहे, एकोणीस ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला. यामध्ये जे मागासवर्गीय उमेदवार त्यांना पाच वर्ष अधिक राहणार आहे. ठीक आहे, तर एक्झाम शुल्क बघून घ्या, ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये आणि मागासवर्गीयांना नऊशे रुपये, तसेच माजी सैनिकांना या ठिकाणी एक्झाम शुल्क माफ आहे. ठीक आहे, ओपन कॅटेगरी एक हजार आणि मागासवर्गीय नऊशे रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर बघा तर बघा मित्रांनो, हा जो अर्ज आहे तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अर्ज भरायला सुरुवात आहे चार फरवरीपासून होणार आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे सहा मार्च. चार फरवरी ते सहा मार्च दरम्यान तुम्ही आपला जो अर्ज हे भरू शकता. सहा मार्च याची अंतिम तारीख आहे आणि तुमची जी परीक्षा आहे टी सी एसच्या माध्यमातून होणार आहे. मग सिलेबस पण याचा मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जी के असा सिलेबस या ठिकाणी राहणार. प्रश्न असणार आहे दोनशे मार्क्सचा तुमचा पेपर या ठिकाणी होणार आहे ऑनलाईन पद्धतीने. संपूर्ण जे पी डी एफ आहे हे तुम्हाला या साईडवर उपलब्ध केल्या जाणार आहे.
तर मित्रांनो, लक्षात ठेवायचं, चार तारखेपासून म्हणजे चार फरवरीपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि अंतिम तारीख असणार आहे सहा मार्च. संपूर्ण पी डी एफ हे चार तारखेला उपलब्ध केला जाईल. संपूर्ण पी डी एफ जर तुम्हाला लागत असेल तर आपला सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवायचं, त्यावर तुम्हाला पी डी एफ आल्याबरोबर मिळून जाईल. तर टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.